ओम नमो जी अंबे, नमन तुझे प्रारंभे. डफावर थाप तुणतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूचे गातो गुणगान जी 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 रे, शिवप्रभूचे गातो गुणगान जी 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 रे. आधी नमन मात्या पित्या जन्मदात्याला, रामदासाला, साधू संताला, शाहीर तन्मय गातो पोवाडा जी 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 रे, शाहीर तन्मय गातो पोवाडा जी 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 रे. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेभान नाही जाण त्याला. राजाच्या करमतीची करील कल्पना युक्तीची. जिरहा जी जी रे जी रे, जिरहा जी जी रे जी रे. खानाच्या भेटीसाठी राजा सुंदर सामियाने उभारला होता. भेटीसाठी छान उभारिला नक्षीदार सामियानाला, भेटीसाठी छान उभारिला नक्षीदार सामियानाला. अशा या सामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माहला. जिरहा जी जी रे जी रे, जिरहा जी जी रे जी रे. जीवा नावाचा एक डोंबारी होता. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, गले लग जाओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहरी. जिरहा जी जी रे जी रे, जिरहा जी जी रे जी रे. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि गदा केला. खानदा अभिमान मानला, कटरीन त्यांनी वार केला. खानदा अभिमान मानला, कटरीन त्यांनी वार केला. गरखर्रा आवाज झाला, चिलखत होत अंगाला. गरखर्रा आवाज झाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजांनी इतक्यात महाराजांनी पोटात विचवड ढकलला, वाघनखाचा मारा केला. टरटर फाडलं पोटाला, खानाचा कोथळा बाहेर आला. प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पाप सारे गेले. पावन केला कृष्णाचा घाट, लावली गुलामीची ही वाट. मराठेशाहीचा मांडला थाट जी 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 रे, मराठेशाहीचा मांडला थाट जी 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 रे. जय शिवाजी जय भवानी, जय शिवाजी जय भवानी.